सांगत नाही, याचं मी मार्केटिंग रेट सांगितलं आहे तुम्हाला. सुरुवातीला बघा, ही पानं जी असतात ही भाजीच्या आळूची, ही एवढ्या साईजची होती ही, पण ह्या खतांमध्ये याची जोपासना इतक्या उंचीवर झालेली आहे. याचा कंद जितका फोफावत जातो तितकं त्यामधून बाहेर पडणारं पानही तितकंच मोठं असतं आणि उच्च प्रतीचं असतं, चवीसाठी सुद्धा आणि याच्यासाठी सुद्धा. याच्या दोन पानांच्या वड्या सुद्धा अगदी तीन फॅ-, फॅमि-, मेंबरसाठी, अ, सफिशियंट असू शकतात, कारण याची साईज इतकी मोठी आहे. जितकं मोठ्या पानांची, अ, संख्या वाढवाल तितकं त्याचा, अ, रोल मोठा होईल आणि रोल मोठा झाला की त्याची पुढची process, boiling process, steaming process यासुद्धा टाईम कन्झम्पशन आणि तितक्याच क्रिटिकल होतात. हे तुमच्यावर अवलंबून आहे, तुमच्या कौशल्यावर अवलंबून आहे कसं येतंय. आता याचबरोबर मी याच्यामधल्या एक चार ते पाच पानांच्या आपल्या चितळ्यांच्या ज्या वड्या असतात, अ, आळूवडी, त्या पद्धतीने तुम्हाला अगदी, अ, डायरेक्ट फ्राय करून कशा करतात याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला लागोलाग याच्या मागोमाग देणार आहे. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, कसं वाटतं, याच्याबद्दल तुम्हाला अजून काय माहिती पाहिजे, तुम्ही कशासाठी उत्सुक आहात, हे मला जवळ आवर्जून कॉमेंट्स करा, लाईक करा आणि कळवा.
ठीक आहे.
आणि याची तुम्हाला माहिती हवी असेल, कंद हवे असेल ते सुद्धा अगदी सुलभ पद्धतीने तुमच्यापर्यंत कसे पोहोचतील.